सराईत गुन्हेगार नितीन उर्फ निखिल कांबळे स्थानबद्ध. शहरातील विजापूर नाका, सदर बाजार, MIDC आणि सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी, घरफोडी आणि मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दणका दिला असून MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध केलं आहे. नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे, वयवर्ष 33, राहणार भीमनगर, सोरेगाव, सोलापूर असं स्थानबद्ध केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे याच्यावर मागील काही वर्षापासून घातक शस्त्रांचा वापर करून गैरकायद्याने मंडळी जमवणे, मारामारी करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी, विनयभंग करणे, धमकी देणे, दुखापत करणे, साथीदारासह अवैध आर्थिक फायदा जमवणे अशा गंभीर स्वरूपाचे 20 गुन्हे दाखल असून त्याच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक, व्यापारी तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सन 2020 आणि 2021 मध्ये त्यास तडीपार आणि 2022 मध्ये स्थानबद्धची कारवाई करण्यात आली होती. मात्र प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्याच्यात सुधारणा न झाल्याने त्याच्या विरोधात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पुन्हा स्थानबद्धतेची कारवाई केली आहे असं सांगण्यात आलंय. या आरोपीची येरवडा कारागृह पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे.